हा स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय ना, हे दगडी जी पडल्यात ना, तिथून असं ते कळकाचं बेट आहे. या झाडाच्या मागे सुद्धा एक वावर आहे आणि असं हे गेलंय या दगडापर्यंत आणि तिथून हे झाड. मगाशी पक्षीचा अतिशय सुंदर असा आवाज येत होता, तो शिट्टी मारल्यागत गाणं गात होता, म्हणून मी काही बोललो नाही. 15 गुंठ्याचा प्लॉट आहे हा, जो आता मी तुमच्या स्क्रीनवर आहे. हा सगळा निसर्ग आपण सगळा पाहताय, अतिशय सुंदर असा निसर्ग आहे. वाडी वस्ती जवळ आहे, पाण्याची व्यवस्था आपण पाहताय. प्लॉटमधूनच ग्रामपंचायतीची पाईपलाईन गेलेली आहे. वाडी वस्ती जवळ आहे, रोड आहे खाली, रोडला लागून हा प्लॉट आहे. 15 गुंठ्याचा प्लॉट आहे. वाई शहरापासून 25 किलोमीटरवरती हा सदरचा प्लॉट आहे, 15 गुंठे, जो आपल्या यस ग्रुप प्रॉपर्टीकडे विक्रीसाठी आलेला आहे. आपल्यापैकी कुणीही या 15 गुंठ्याच्या प्लॉटसाठी इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. छोटा प्लॉट आहे, आपल्याला स्वप्नातलं आपलं रो हाऊस बांधण्यासाठी, फार्म हाऊस बांधण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा जर आपण इंटरेस्टेड असाल तर त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला आता रोड दाखवतो. समोरचा व्ह्यू आपल्या तुमच्या स्क्रीनवर आहे. हा रोड, हे बघा गाडी आली है ना, तर एकदम रोडला लागून हा प्लॉट आहे. हा रस्ता आहे आत येण्यासाठी. बेस्ट प्रॉपर्टी. हा 15 गुंठ्याचा प्लॉट जो मी तुम्हाला दाखवला, बेस्ट प्रॉपर्टी. आपल्यापैकी कुणीही इंटरेस्टेड असेल या 15 गुंठ्याच्या प्लॉटसाठी तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7088712712. यस ग्रुप प्रॉपर्टीसाठी वसीम अतार. जय हिंद, जय भारत.